चला मग मटण रस्स्याचं सारं सिक्रेट जाणून घ्या. तर मटण रस्सा बनवायचा कसा, त्यामध्ये कोणकोणत्या पदार्थांचा समावेश होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं रश्श्याला कट म्हणजे तर्री कशी येते, तर हे सगळे सिक्रेट आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अतिशय सुंदर अशी रेसिपी मी इथे दाखवलेली आहे. तर इथे बघा, मी इथे 1 किलो मटण घेतलेलं आहे. तर मटणामध्ये जी चरबी असते की नाही ती अशा प्रकारे बाजूला काढून घेतलेली आहे. आता बघा, त्याचं एक मस्त असं सिक्रेट आहे. तर आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेलाऐवजी आपण ही चरबी टाकायची आहे आणि चरबीतलं संपूर्ण तेल निघेपर्यंत चरबी छान अशी परतून घ्यायची आहे. तर बघा, आपण इथे तेलाचा वापर न करता मटणाच्याच तेलातनं आपण छान असं मटण शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकाल चरबीला खूप छान असं तेल सुटलेलं आहे, भरपूर तेल सुटलेलं आहे, जवळपास 2 चमचे इतकं तेल सुटलेलं आहे. आता हे तेल पूर्ण चरबीतलं निघालेलं आहे. त्यानंतर अर्धा चमच्याला थोडंसं जास्त इतकी हळद पावडर आपण घातलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1 चमचाभर इतकं मी मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता 2 पाण्यामध्ये मटण धुवून घ्यायचं आहे आणि ते मटण यामध्ये घालायचं आहे. संपूर्ण पाणी व्यवस्थित मटणातलं नितळून घ्यायचं आणि त्यानंतरच मटण यामध्ये घालायचं आहे. आता घातल्यानंतर बघा, व्यवस्थित मिनिट 2 मिनिट इतकं आपण व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. आपण मटणाची जी चरबी असते त्याचं तेलामध्ये जे मटण शिजवून घेतो ना त्याची चव बघा अतिशय वेगळी लागते, खूप छान टेस्टी असं ते सूप होतं. तर आता बघा, हे व्यवस्थित आपण परतून घेतलेलं आहे. आता मटण शिजवायचं कसं, तर त्याच्यासुद्धा खास टिप्स आहेत. तर आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवायचं आणि झाकणावर 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी ओतायचं आहे. पाणी पूर्णपणे गरम होईपर्यंत अजिबात ताटाला हात लावायचा नाही. तर असं 3 वेळा जर तुम्ही केलं ना तर मटण अगदी छान असं शिजलं जातं, पटकन शिजलं जातं. आता 3 वेळा केल्यानंतर हे पाणी जे गरम झालेलं असतं ना ताटातलं ते एका पातेल्यात काढून घ्यायचं आणि 3 वेळा असं गरम पाणी काढल्यानंतर ते सगळं पाणी पुन्हा मटणामध्ये ओतायचं आणि मटण व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तर जेवढं मटणातलं पाणी असं सुटल ना तर तेवढी मटणाला देखील चव येते आणि मटण देखील पटकन शिजलं जातं. आता बघा, इथे मी अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर यांची पेस्ट घालत आहे, मोठा 1 चमचा. आणि त्यानंतर हे हलवून पुन्हा मटण मी सांगितल्याप्रमाणे शिजवून घ्यायचे. तो व्हिडिओ माझा स्किप झाला, सो प्लीज सॉरी, समजून घ्या. त्यानंतर भाजलेलं खोबरं, ओलं खोबरं, एक मोठा टोमॅटो भाजलेला, 2 कांदे भाजलेले, त्यानंतर अद्रक, कोथिंबीर आणि लसूण. आता हे सगळं मिक्सरला बारीक करायचं आहे, पण त्याआधी सिक्रेट मसाला जाणून घ्या. 1 चमचा चना डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ, 1 चमचा धने, 1 चमचा जिरं, 1 चमचा पांढरा तीळ आणि 1 चमचा तांदूळ घेतलेले आहेत.
त्यानंतर गरम मसाल्यामध्ये बघा मी काय घेतले, 2 तमालपत्री घेतल्यात, त्यानंतर दालचिनीचा 1 तुकडा, 2 लवंग घेतलेले आहेत आणि 4 मिरं. एवढाच खडा मसाला घ्यायचा आहे, बाकी काहीही घ्यायचा नाही. आता बघा ज्यामध्ये आपण कांदा टोमॅटो भाजून घेतलेला आहे ना त्याच पातेल्यामध्ये हे सगळे कोरडे जिन्नस आता भाजून घ्यायचे आहेत. तर भाजताना का नाही कांदा टोमॅटो भाजताना देखील 1 चमचा तेल टाकायचं, कांदा भाजून घ्यायचा, पुन्हा 1 चमचा तेल टाकून टोमॅटो भाजून घ्यायचा आणि खोबरं पण त्यामध्येच भाजून घ्यायचं आहे, फार काही वेगळं असं तेल लागत नाही. तर त्यानंतर बघा आता हे मसाले आपले छान भाजून झालेत. आता हे एकत्र मिक्सरला आपण बारीक करणार आहोत. गरज वाटल्यास थोडा पाण्याचा वापर करा, अगदी थोडंसं पाव कप इतकं पाणी पुरेसं आहे. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यात काढूया आणि वाटून घ्यायचं आहे. तर खूप खूप स्पष्टपणे ही रेसिपी दाखवली, अगदी कोणत्या मसाल्यांचा वापर होतो. तर अशा प्रकारे खरंच करून बघा, खूप सुंदर होतो रस्सा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर पटकन एक लाईक करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर करा की चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर बघा अशा प्रकारे आपला मसाला मस्त असा बारीक वाटून झालेला आहे. आता इकडे एका साईडला मटण शिजतंय, तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. पातेल्यामध्ये मी इथे मोठे 2 चमचे तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा इतकी हळद पावडर टाकलेली आहे. आता बघा रश्श्याला कट जे येतो, तर्री म्हणता तुम्ही, ती कशी येते ते आता मी तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता त्यानंतर बघा 2 मोठे चमचे लाल तिखट आणि 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर टाकली आणि त्यानंतर लगेच हा वाटलेला मसाला घातलेला आहे. थोडासा माझ्या मोबाईलचा प्रॉब्लेम झाला आहे, व्हिडिओ स्टॉप होतात त्यामुळे की नाही व्हिडिओ शूट होतोय की नाही हे पटकन लक्षात येत नाही, तर प्लीज तेवढं समजून घ्या. जर माझा मोबाईलचा प्रॉब्लेम थोडासा क्लिअर होईपर्यंत जर व्हिडिओमध्ये काही स्किप झालं असेल तर मी ते तुम्हाला सांगते काय करायचं, त्या पद्धतीने करून घ्या. तर मसाला छान भाजून झाला आहे. इकडे बघा ताट झाकून आपण मटण शिजवून घेतले, जे ताटावरचं आपण पाणी काढत होतो ना तेच पाणी टाकून व्यवस्थित मटण शिजवून घेतलेलं आहे. आता मटण छानपैकी शिजल्यानंतर आता हा आपण परतलेला मसाला यामध्ये ॲड करायचा आहे. आता सगळं मटण काढून पुन्हा त्या पातेल्यात फोडणी देण्यापेक्षा अशी बाजूला फोडणी तयार करायची आणि नंतर त्या शिजलेल्या मटणामध्ये मिक्स करायची. तर अशा प्रकारे बघा तुम्हाला पाणी किती प्रमाणात हवं आहे ते तुम्ही वरून ॲड करू शकता. तर अशा प्रकारे सगळा मसाला ह्या मटणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि छान बघा ह्याला खळखळून उकळी आणायची आहे. तर अशा प्रकारे झणझणीत मटन रस्सा आपला तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खरंच व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते कमेंट बॉक्समध्ये प्लीज कळवा. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.